आदेश. सिद्ध गिरनार दत्तप्रभूंचे परमपवित्र स्थान असणारे सिद्ध गिरनार भूमी, या भूमीमध्ये असणारे गुरु गोरक्षनाथांच्या मूर्तीची विटंबना ज्या श्वापदांनी केलेली आहे आणि ही विटंबना झालेल्या कार्याची त्या ठिकाणी ही फक्त विटंबना मूर्तीची नसून आमच्या सकल हिंदू धर्माची आहे आणि ही विटंबना आम्ही सहन करणार नाही. त्यासाठी सर्वप्रथम मी डॉक्टर शिवप्रसाद शास्त्री, शिवस्वामिनी वैदिक संस्कृत महाविद्यालय त्र्यंबकेश्वर आणि सिद्ध नवनाथ धाम आदिनाथ आखाडा या वतीने निषेध व्यक्त करतो आणि या श्वापदांना सांगू इच्छितो, तुम्ही हे जे अपकृत्य केलं आहे त्याची योग्य ती शिक्षा नक्कीच त्या ठिकाणी आम्ही तुम्हाला देणार आहोत. सर्वप्रथम मी न्यायव्यवस्थेला आणि प्रशासनिक व्यवस्थेला विनंती करतो की त्यांनी आम्हाला यातनं न्याय मिळवून द्यावा आणि जर या मार्गाने आम्हाला न्याय मिळाला नाही, योग्य तो न्याय मिळाला नाही, तर आम्हाला आमच्या पूर्वचार्यांनी शंकराचार्यापासून प्रभू रामचंद्र, छत्रपती शिवाजी महाराज आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांच्या शिकवणीप्रमाणे, आमच्या पूर्वजांच्या शिकवणीप्रमाणे ही शिकवण आम्हाला मिळालेली आहे. साम दाम दंडभेद. आजपर्यंत आम्ही समाजाला योग्य ती दिशा देण्याचं कार्य केलेलं आहे, शास्त्र आणि शस्त्र शिकवण्याचं कार्य केलेलं आहे. त्यामुळे आम्ही शस्त्राचं आणि शास्त्राचं आचरण करणारे आहोत. आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी शस्त्र उचलायला लावू नका आणि जर या श्वापदांना योग्य तो मार्ग दाखवायचा असेल तर आम्हाला ते करणं भाग पडेल आणि फक्त त्यासाठी न्यायव्यवस्थेला आम्ही शांततामय मार्गाने जाऊ इच्छितो आणि त्यामुळे न्यायव्यवस्थेला विनंती करतो की आम्हाला यातनं योग्य तो न्याय मिळवून द्यावा आणि परत एकदा या अपकृत्याचा मी निषेध व्यक्त करतो. आदेश.